महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती.
Thane Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार यांनी आज सकाळी सहा वाजल्यापासूनच आपला प्रचार आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या A P M C भाजी मार्केट या ठिकाणापासून चालू केला. या प्रचारात प्रामुख्याने ShivSena उपनेते Vijay Nahata देखील सहभागी झाले होते. भाजी मार्केटमध्ये जागोजागी जाऊन महायुतीचे Naresh Mhaske यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी उमेदवार Naresh Mhaske यांचे स्वागत देखील करण्यात आले.
आज लोकांशी संपर्क साधायचा, नागरिकांशी संपर्क साधायचा, मतदारांशी संपर्क साधायचा या हेतूने आज या A P M C मार्केटमध्ये आलेलो आहे. येथील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. माथाडी कामगारांचे प्रश्न असू द्या, गाळ्यांचे प्रश्न असू द्या, एफ एस आयचा त्यांच्या जागेचा प्रश्न असू, या ठिकाणच्या स्वच्छतेचा प्रश्न असू द्या. माथाडी कामगार हा रात रात्रंदिवस मेहनत करत असतो, त्याच्या पुढचं काय, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे सर्व प्रश्न माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे आणि त्यांच्याकडनं सोडवून घेण्याचं काम करत आहे. प्रत्येक वेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब माथाडी कामगार असतील आणि या ठिकाणचे व्यापारी असतील त्यांच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि ते सोडवण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. लोकांशी संपर्क साधणं, लोकांपर्यंत पोहोचणं हे आम्ही आमचं काम समजतो.
मा- Navi Mumbai त माथाडी कामगार ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, तुम्हाला आशा आहे का?
नक्कीच माथाडी कामगार हे आमचे बंधू आहेत. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांपासून त्यांचं जे नेतृत्व होतं ते त्या नेतृत्वाने माथाडी कामगारांना स्वतःचा हक्क दिलेला आहे, स्वतःचा अधिकार दिलेला आहे आणि त्यामध्ये नक्कीच वाढ करण्याचे प्रयत्न मी करेल.
आज मुख्यमंत्र्यांची Navi Mumbai त रॅली आहे, किती फायदा होईल त्या रॅलीचा Navi Mumbai त?
नक्कीच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब चोवीस तासामधील बावीस बावीस वीस वीस तास काम करत असतात, लोकांसाठी काम करत असतात, महाराष्ट्राकरता काम करत असतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळं वलय निर्माण झालेलं आहे आणि नक्कीच त्याचा मला फायदा होईल.
विरोधक.
आता तुम्हाला माहिती आहे, जे काही, अ, जे स्वतःला उमेदवार समजतात, गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलं आणि ते स्वतःला जर खासदार समजत असतील तर त्यांच्यासाठी मेहनत हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे, सर्व पदाधिकाऱ्यांनी कधी केलेली आहे, परंतु त्यांच्या पाठीवरती प्रेमाचा हात कधीच त्यांनी फिरवलेला नाही आहे. केवळ या शिवसैनिकांच्या जीवावरती खासदार होते आणि आता ते शिवसैनिक त्यांना त्यांची योग्यता दाखवून देतील.
Awaaz today साठी प्रिया उजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.